247 मोहोळ विधानसभा महायुतीचे उमेदवार विशाल तात्या माने यांच्या प्रचारार्थ बोलताना सांगितलंय, विकासाच्या जीवावर मला परत एकदा विधानसभेत पाठवा, तुम्ही परत मला एकदा संधी द्या, संधीचं सोनं करेन, बोलताना सांगितलंय.
नात्याने आपल्याला सांगतो, मागील 5 वर्षामध्ये कामं करण्याचा प्रयत्न केला, सर्व कामं झाली असतील असं मी म्हणू शकत नाही. तुम्ही काय कामं सांगायला, 4 कामं ते 2 कामं झाले असतील, 3 कामं झाले असतील, 4 झाले असतील, ते कामं करण्याचा प्रयत्न करतो. कधीही तुम्हाला म्हणणार नाही की हे होत नाही किंवा मला सांगू नका हे मग हे कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, हे कुठल्या गटाचा आहे, हे कुठल्या तटाचा आहे, हे याच्या जवळचा ते त्याच्या जवळचा, मला मतदान दिलं का नाही दिलं, असं कुठलंही न पाहता समोर येणारी व्यक्ती ही माझा मतदार आहे या उद्देशाने मी समोर जात असतो. त्यामुळं पुन्हा एकदा काम करण्याची आपण संधी द्यावी अशी विनंती करायला आलोय. आता भारत भाऊंनी वाघमारे साहेबांनी सांगितलं, गाव जवळजवळ पूर्ण एका विचाराने आलेलं आहे. जे मतभेद असतील प्रत्येक गावात असते, तुमच्या काय माझ्या काय सर्वांच्या. ग्रामपंचायत निवडणुकाला आपण समोर समोर येतो, कधी कधी भाऊ उभा राहतोय, कधी कधी जावा जावा उभा राहते ती, कधी मेवना मेवना उभा राहते समोर, कधी चुलते पुतणे राहतात. ग्रामपंचायत मध्ये वेगळाच कारभार असतो, ते घरावरती इलेक्शन असतंय, सोसायटी म्हणलं तसं राहतं. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे इलेक्शन राहतं. परंतु सर्व बंधूंना विनंती आहे माझी, हे ग्रामपंचायत सोसायटीचे पंचायत समिती जिल्हा परिषद इलेक्शन नाही, ही महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे. हे कायदे मंडळामध्ये जाणारा सदस्य तुम्ही पाठवणार आहात. मालक आणि मी 4 तारखेपासून आजपर्यंत कुणावरती टीका न करता आम्ही काय काम केलंय, आम्ही तुम्हाला उद्याच्याला काय काम करणार आहोत, तुम्ही संधी दिल्यामुळे केलं, जर आता संधी दिली तर हे काम करू शकतो. आज बोलायचं म्हटलं तर आपण सोलापूर जिल्ह्यातील सर्वात वरिष्ठ महाविद्यालय कृषी महाविद्यालय आपण मोहोळ या ठिकाणी कृषी महाविद्यालयाची आणि राहुरी विद्यापीठाची जागा 95 एकर आणि शासनाची जागा 63 एकर, अशी 158 एकर जागा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सोलापूर जिल्ह्यात कृषी महाविद्यालय मोहोळ या ठिकाणी आणण्यासाठी आपण प्रयत्न केला. शेवटच्या शेवटच्या कॅबिनेट मीटिंग पर्यंत प्रस्ताव गेलेला आहे. काय त्रुटी करण्यात राहिलं होतं, परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये मार्च महिन्याच्या आसपास आपण एक सुसज्ज असं कृषी महाविद्यालय मंजूर करण्याचा प्रयत्न करणार. सोलापूर जिल्ह्यातील युवकांना मोहोळ या ठिकाणी, मोहोळ तालुक्यातील युवकांना त्या तालुक्यामध्ये शिक्षणाची सोय करणार आहोत. त्याच्यानंतर MIDC आहे, आपली चिंचोली काठीची, त्याच्यामध्ये 500 एकर जमीन शेतकरी द्यायला तयार आहे. त्याचा प्रस्ताव आपण आजचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे अजितदादांकडून पत्र नेऊन की फोन करून सांगून ह्या MIDCचा विस्तार वाढ करणं गरजेचं आहे. युवकांना नोकरी मिळाली पाहिजे म्हणून 500 एकराचे भूसंपादनाचा प्रस्ताव मंत्रालयामध्ये पोहोचलेला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना योग्य दाम देऊन ती जमीन MIDC ताब्यात दिल्यानंतर या ठिकाणी अजून उद्योग आणण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण तरुण मुलांना नोकरी कशा पद्धतीने मिळेल हा विषय आपला आहे. राहिलेले रस्ते असतील, काय गावात पाणी पुरवठा राहिलेले असतील, काय काही अंडरग्राऊंड ड्रेनेज असतील किंवा कुठं संविधान भवन राहिलं असेल, आपल्या मुस्लिम बांधवांसाठी काही कामं राहिले असतील, मराठा भवन आपण मोहोळ या ठिकाणी चांगल्या प्रकारचं 1 कोटी रुपयाचा आपण मराठा भवनला आपण पैसे दिले. अजून पुढच्या वर्षी आपण 1 कोटी रुपये देणार आहोत. मुस्लिम बांधवांना शादी खाण्यासाठी मोहोळ या ठिकाणी आपण 1 कोटी रुपये दिले, पुढच्या वर्षी 1 कोटी रुपये देणार आहोत. बाजूला हाकेच्या अंतरात छोटे छोटे मोठे कार्यक्रम करायचे म्हटलं तरी करायला 50 ते 60 हजार रुपये घेतात. त्याच्याऐवजी ह्या भवनमध्ये जाऊन छोटे मोठे कार्य, लग्नाचे कार्य उरकतील, कुठल्याही प्रकारचा खर्च येणार नाही तुम्हाला. अशा पद्धतीने येणाऱ्या कालावधीवरचं आपण नियोजन करत आहोत. जी सबस्टेशन मंजूर केलं ती सबस्टेशन सोलारवरती आपण करणार आहोत. सोलारवरती काय करणार आहोत? तुम्हाला शेतकऱ्याची नेहमी मागणी असते, लोड शेडिंग देऊ नका, दिवसा लाईट मिळाली पाहिजे. याच्यावरती उपाय, जसं आपण डिझेल पेट्रोलवरती CNG LNG काढलाय. सुरुवातीला आपल्याला वाटायचं CNG वर कसं चालणार, पण आज पेट्रोल डिझेल पेक्षा CNGचा खप ज्यादा आहे. तुम्ही बघा, रोडला 200-200 गाड्याची लाईन राहते. तुम्ही या MIDC मध्ये जर गेला तर कमीत कमी 300-400 गाड्या वेटिंगला राहतात. अशा पद्धतीने माणसाला मार्ग द्यावा लागतो, तो स्वीकारण्याची जबाबदारी संबंधित मानव घेत असतात. त्या पद्धतीने CNG LNG स्वीकारले. त्याच पद्धतीने केंद्र सरकार, राज्य सरकार तुम्हाला जर दिवसा 12 तास लाईट द्यायची असेल तर ज्या आता RDSS मध्ये सबस्टेशन मंजूर केले त्या सबस्टेशनच्या त्रिज्येमध्ये.